अंबरनाथमध्ये भाजप पूर्व नगरसेवक रोहित महाडिक आणि समाजसेवक त्यांचे वडील राजू महाडिक यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. ही घटना त्यांच्या कार्यालयात झाली असून CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
माजी नगरसेवक रोहित राजू महाडिक आज दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी साधारण 10:30 ते 10:45च्या दरम्यान मी घरी गेलो असल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी मी आणि माझे वडील घरी गेलो. त्यानंतर काही अज्ञात 10 ते 11, 12 ते 15 लोक येऊन माझ्या कार्यालयात तलवार घेऊन तोडफोड केली. आम्हाला जीवे मारण्याचं कुठेतरी षडयंत्र रचून त्यांनी हे कटस्थान केलेलं आहे. आमच्या ऑफिसमध्ये काम करणारा कृष्णा गुप्ता नावाचा कार्यकर्ता आहे आमचा, त्याला पण जीवे मारण्यापासून तो वाचलेला आहे. कुठेतरी समाजसेवा आणि कुठेतरी मी चांगले काम करतोय त्याच्यापासून मनात राग ठेवून हे षडयंत्र रचलं जातंय, कोणीतरी हे षडयंत्र रचलंय. तर माझी हीच विनंती आहे गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि पोलीस व्यवस्थांना की लवकरात लवकर हे जे अज्ञात 10 ते 15 आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर तुम्ही अटक करून कठोर ते कठोर कारवाई करावी. आणि असंच जर आमच्यापर्यंत जर जीवे मारण्यासाठी तलवारी घेऊन सामान्य नागरिकांना काय होईल जर आमच्यापर्यंत हे लोक असे करतायत तर.